मनापासून जाहीर आभार, धन्यवाद. संगमनेर शहर शिवसेना, तालुका शिवसेना, उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून जाहीर आभार, धन्यवाद.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भवानी शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
आले का बहुतेक सगळे? बरं, आता तुम्ही मला प्रामाणिकपणाने सांगायचं, कारण मला कल्पना नाही, मी निर्णय घेतला. कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला कर्जमुक्त करा अशी मागणी केली होती आणि दर्शनाला जातील. मग निवडणूक आल्यानंतर मेरे प्यारे देशवासी हो, है ना, संगमनेर से मेरा बहुत पुराना रिश्ता है, प्रत्येक ठिकाणी माझा रिश्ता है. अरे पण रिश्ता निभाओ, रिश्ता तो निभाते नहीं, और ऐसे रिश्ते को मैं नहीं मानता हूं.